बघा ह्या ठिकाणी आता ही गाडी पडला, ही गाडी आहे लातूरवाला आहे माणूस, पण असं ह्या व्यक्तीने असं केलं नाही पाहिजे, पिऊन गाडी चालवतोय बघा. आता आता ह्या ठिकाणी आता पेट्रोलिंग करत असताना बघा बघा कसा पडतोय बघा. पेट्रोलिंग करत असताना ही गाडी आम्हाला दिसली पेट्रोलिंग करताना, पण एखाद्याने गाडी अंगावर घातली पाठीमागणं आल्यावर काय करणार बघा, सांगा बघा तुम्ही. हे आमचे कोयले मेजर आहेत, कोयले साहेब कुर्डवाडीचे म्हणून. आता मी आलो ह्या ठिकाणी, त्यांना सांगतोय इथं पिऊन कशाला गाडी चालवता तुम्ही. मग नंतर कोयले साहेबांनी गाडी उचलली, बोलले हॉटेलला आपण घेऊन जाऊ, साईडला लावू. त्यांना म्हणलं चला तिथं हॉटेलला घेऊन जाऊ. मग काय हे असं पुन्हा मग त्यांनी काय गाडी साईडला काढून दिली. मग हा पुणे येऊन सोलापूरला जाणारा रस्ता आहे. मग हे रस्ता डायरेक्ट आला लातूरला जायचं होतं, पुण्याहून आला होता, काय टेन्शनमध्ये असतं, पण तुमचं टेन्शन तुम्ही काय ठेवलं पाहिजे ना आणि असं कशाला एखाद्याचा जीव गेला तर काय होईल. त्यांच्यात तर काय असेल ते आपल्याला पर्सनली काही बोलायचं नाही, पण ज्याच्या त्याचा घरचा प्रश्न असतो, पण त्यांनी असं पिऊन रस्त्यावर गाडी नाही चालवली पाहिजे. हा बघा, हा पुढचा जो येतोय तो सोला पुण्याहून रस्ता सोलापूरकडे जाणारा रस्ता आहे बघा हा. मग हे काय आता चाललो आता हॉटेलला, हॉटेल कृष्णाबन म्हणून आहे इथं भिगवणच्या अलीकडे एक पाच किलोमीटर आहे. त्या ठिकाणी त्यांची ते काय गाडी एच एफ आहे, तिथं एच एफची चावी ती काढून घेतली. एच एफच्या ते काय इथं कृष्णाबनला त्यांना म्हणलं गाडी साईडला लावून दिली आमच्या माणसाने, मोघे म्हणून आहे आमच्यासोबत एक सहकारी आमचा, त्याला म्हणलं पहिले गाडी काढून घे, गाडी चावी घे काढून, त्या हॉटेल मालकाकडे दे, सकाळी ते सहा वाजता देतील, तुझं तू जा बाबा, जेणेकरून आपला जीवाला धोका नाही. मग ते काय चावी गाडीची काढून घेतली. मग ह्यांना बोललो काय अडचण तुमची, थांबता सुद्धा येईना ह्यांना या माणसांना, काय सांगायचं तुम्हाला. मग आता त्यांना शेवटचं सांगितलं आता जायच्या वेळेस की बाबा असं पिऊ नका तुम्ही, तुमची लेकरं बाळं मुलं बाळं वाट बघत असतील, विनाकारण कशाला काय असं करता. कोयले साहेबांनी पण सांगितलं बाबा असं करू नको, आणि ते बोलले की माझे वडील एक्सपायर झालेत, वडील एक्सपायर झाले असं करून करतो. त्यांना म्हणलं वडील जर एक्सपायर झाले असेल तुमची गाडी इथं राहू द्या, माझ्या पेट्रोलिंगमध्ये तुम्हाला लातूरला सोडा येतो, असं खोटं बोलू नका ना. मग ते बोलले नाही नाही साहेब चुकलं, मी पेलोय म्हणले, मी इथं झोपतो. मग त्यांना इथं काय गार्डनला आहे ना, त्यांना व्यवस्थित सांगितलं गार्डनला झोपा. मग त्यानंतर पुन्हा एक गाडीपाशी गाडी चालू करून घेऊन जाईन म्हणून मी काय केलं, पुन्हा गाडीतनं आलो, पुन्हा काय केलं गाडीचा बोललो की प्लग काढून घ्यावं, जेणेकरून त्याला कळणारच नाही. प्लग काढला गाडीचा पहिला, ते काय कसं आपल्याला जीव वाचवायचा, एखाद्याचं नको नुकसान काहीतरी मोका आहे का नाही. पुन्हा गाडीचं काय पहिला प्लग काढून घेतला, आतमध्ये टाकला, म्हणजे जेणेकरून किती किका मारल्या तर तो चालू होणार नाही. मग त्याला शेवटचं बोललो, आता आमचं मोघे बोलतोय जोडीदार व्यवस्थित हाताला सांगतो आता शेवटचं, जा बाबा इथं झोप.